आता Kala Kendra म्हटलं की चर्चा व्हायचीच. तिथल्या बायकांची, नाच गाण्यांची, तिथे सादर केल्या जाणाऱ्या लावण्यांची आणि खाजगी बैठकींची. मोठमोठ्या राजकारण्यांपासून ते गावखेड्यातल्या खिशात नुकताच पैसा खुळखुळू लागलेल्या तरुणांपर्यंत प्रत्येकाच्याच आवडीचा विषय म्हणजे ही Kala Kendra. अर्थातच इथे तसले उद्योगही चालतात. बाई आणि बाटलीचा हा व्यापार. अनेकांनी या नादात आपल्या इस्टेटी गमावल्यात असे कैक किस्से आपल्याला ऐकायला मिळतात. मात्र आता तर कला केंद्रात सुरू असलेल्या अश्लील नृत्याचे पुरावेच समोर आलेत. लावणी कलेला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने राज्यात लोकनाट्य सांस्कृतिक केंद्र सुरू केले होते. परंतु राज्याच्या अनेक सांस्कृतिक कला केंद्रात चक्क डान्स बार आणि डीजे सुरू असल्याचा गंभीर आरोप लावणी सम्राज्ञी नटरंगी नार surekha punekar यांनी केलाय. पुण्यात काल झालेल्या एका पत्रकार परिषदेत आंदोलन करण्याचा इशारा देताना सुरेखा पुणेकरांनी लावणीच्या नावाखाली कला केंद्रात सुरू असलेल्या डान्स बारचे आणि अश्लील चाळ्यांचे व्हिडिओच्या माध्यमातून पुरावेच सादर केलेले आहेत. राज्यभरात डान्स बारवर बंदी असतानाही राज्यातील 82 पैकी 42 कला केंद्रांमध्ये डान्स बार डीजे सुरू आहे. या डान्स बारमुळे अनेक संगीतकार, कलाकार, वाजंत्री हे देशोधडीला लागलेत. अजून तरी आम्हाला न्याय मिळालेला नाही. न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सतत शासन दरबारी जाणार आहोत. आम्ही शासन दरबारी उपोषण सुद्धा करणार असल्याचा इशारा यावेळी सुरेखा पुणेकरांनी दिलाय. आता काय आहे हे Kala Kendra ज्याबद्दल surekha punekar बोलतायत? तर Kala Kendra म्हणजे पुणे नगर हायवेवर, पुणे सोलापूर हायवेवर असलेली शासनाने संगीत बारीच्या कलाकारांसाठी उपलब्ध करून दिलेली लोकनाट्य सांस्कृतिक Kala Kendra. इथे एकेका नाचणारीच्या जीवावर तब्बल 15 ते 20 माणसांची कुटुंब चालतात. कुटुंबात दुसरं कोणीही पैसा कमवत नाही. महाराष्ट्रातल्या कोल्हाटी समाजातल्या बायका अशा केंद्रातून नाचतात. आता इतर दलित आणि भटक्या विमुक्त जातींमधल्या स्त्रिया या व्यवसायात आल्या आहेत, तर इथेच त्या जेवतात, इथेच राहतात आणि इथेच नाचतात. ही संगीत बारीची पार्टी म्हणजे नेमकं काय? तर एका पार्टीत किमान 8 ते 10 लोक काम करतात. 18 ते 40 वयोगटातल्या 5 नाचणाऱ्या कलावंतिणी, त्यांच्यासाठी गाणारी एक गायिका आणि हार्मोनियम ढोलकीच्या आवाजाने बैठकीची खोली दणाणून सोडणारे मास्तर आणि वस्ताद. अशा 7 ते 10 पार्ट्या एका कला केंद्रात असतात. रात्रभर नाचून जमा होणाऱ्या पैशांची कला केंद्रांचे मालक आणि पार्टी मालकीण यांच्यात विभागणी केली जाते. पार्टी मालकिणीच्या हातात आलेले पैसे त्या पार्टीत काम करणाऱ्या कलाकारांना वाटले जातात. पार्टी मालकिणीने Kala Kendra चालकाला दिलेल्या पैशांच्या मोबदल्यात Kala Kendra चालक त्यांना एक सुरक्षितता, महिन्याला लागणारं राशन पाणी आणि जगण्यासाठी लागणाऱ्या सोयी सुविधा देऊ करतो. असा सरळ सरळ हा व्यवहार आहे.
परंतु या कला केंद्रातून पारंपरिक लावणी कालबाह्य झाली आहे हे त्रिकाल सत्य आहे. कला केंद्रात येणाऱ्या लोकांना लावणी पाहण्यात रस राहिलेला नाही. लोक येतात, खुर्चीवर बसलेल्या पोरींची तोंड पाहून पार्टी फायनल करतात आणि बैठक लावतात. बैठकीतही चित्रपटाची गाणी वाजवण्याची मागणी करतात. त्यामुळे बाजारात ज्याची मागणी आहे त्यानुसार नाचून पोट भरणं इतकंच या कलावंतिणीच्या हातात असतं. बंदिस्त बैठका झाल्या आणि गिरायकाला एखादी नाचणारी बाई आवडली तर तो तिला बाहेर घेऊन जातो. राज्यातील बहुतेक कला केंद्रांमध्ये हेच प्रकार चालतात आणि म्हणूनच सुरेखा पुणेकरांनी त्याविरुद्ध आता आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. Surekha punekar यांच्या या मागणीला लावणी क्षेत्रातील अनेक जाणकारांकडून पाठिंबा मिळतोय. आता मायबाप सरकार इतक्या गंभीर विषयाकडे कसं बघतं ते लवकरच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे मला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि baimanusच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सलाही फॉलो करा.